उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. अशक्य असे काहीच नसते. मनात आले तर चाळणीतून पाणी सुद्धा नेऊ शकतो. फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत संयम असायला पाहिजे. कोणाचेही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवर खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं कर्माने भाग्य दोन्ही बदलतात. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होतो, पुरस्कार देऊन नाही. कितीही जपले कुणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव, अन तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव. आयुष्यात कोणी समजून घेतलं नाही तरीही चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवू नका. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. कोणाला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधी सुख देऊ शकत नाही. रागात कधीच कोणाला वाईट बोलू नका, कारण राग थोड्या वेळाने शांत होतो, पण बोलणं कायम मनावर घर करून राहतो. सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच होतं जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभावत असतो. कालचा दिवस संपला, उद्याचा दिवस अजून येणार आहे. आपल्याकडे फक्त आजचा दिवस आहे, तर चला मग आजच चांगल्या कामाला सुरुवात करूया. जे खोटं बोलत आहेत त्यांचीच नाती टिकत आहेत, जे खरं बोलत आहेत त्यांची नाती आपोआप तुटत आहेत. त्यामुळे नात्यात आग लावणारी लोक आनंद लुटत आहेत. प्रत्येकाने थोडा तरी बुद्धिबळाचा खेळ शिकला पाहिजे, कारण समोरचा चाली खेळत असतो आणि आपण येड्यासारखं नाती निभावत असतो. कोणतीही यशस्वी व्यक्ती असे म्हणणार नाही की पैसा आयुष्यात महत्त्वाचा नसतो. हे वाक्य त्याच लोकांकडून ऐकायला मिळेल ज्यांच्याकडे पैसे नाहीत. आपल्याला चांगलं किंवा वाईट आयुष्य मिळालेलं नाही, ते फक्त आयुष्य आहे. चांगलं बनायचं की वाईट ते आपल्या हातात आहे. हक्क गाजवण्या अगोदर त्या नात्याची कर्तव्य पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहते. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा तुमच्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश तुमच्यासाठी एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे. आठवणी अशाच असतात, तेव्हा रडलेलं आठवलं की आता हसायला येतं आणि तेव्हा हसलेलं आठवलं की आता नकळत रडायला येतं. आयुष्यात सर्वात मोठी समस्या, आपण ज्या गोष्टी जितक्या विसरण्याचा प्रयत्न करतो तितक्या जास्त त्या लक्षात राहतात. ज्यांना आपल्याशी बोलायला वेळ नाही त्यांना जबरदस्तीने बोलून काय फायदा. हक्क तेच दाखवतात जे तुम्हाला गमवायला घाबरतात, नाहीतर उगीच कोणी कोणासाठी स्वतःच्या जीवाची तळमळ करून घेत नाही. सगळ्यांना आनंदी ठेवण्याच्या नादात कधी कधी आपलीच किंमत शून्य होऊन जाते.
माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. माझं कसं आहे, कुणामुळे मला त्रास झाला तर चालतो, पण माझ्यामुळे कुणाला त्रास होत असेल तर मी त्या जागेवरूनच नाही तर त्यांच्या आयुष्यातून निघून जातो. विषय सांभाळणारी वही रफ म्हणून ओळखली जाते. कुटुंबातील जबाबदार व्यक्तीची काहीशी अशीच परिस्थिती असते. जिथे आपण प्रत्यक्ष उपस्थित नसतो तिथे आपल्याकडे असणारे गुण व अवगुण आपले प्रतिनिधित्व करतात. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. समोरच्याला आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्यांनी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. काळजी आहे असं दाखवणे आणि खरोखर काळजी असणे यात देखील खूप मोठा फरक असतो.